हाय फ्रेंड, कशा आहात? माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. बघा, आज आणि मी एक असं स्ट्रीट फूड म्हणून एक स्टार्टर खूप छान होतं असं भन्नाट. हे बाहेर जाऊन खायचं म्हटलं की खूप पैसे घेतात आणि एका बटाट्यामध्ये तीन चार तर होऊनच जात असं छोटे छोटे मुलांच्यासाठी पोटॅटो ट्विस्ट विथ चीज असं म्हटलं जातं ह्याला. म्हणजे बघा, खूप छान होतं ते. बघा, आता मी एका बाउलमध्ये पाणी घेतले आणि आपलं चिप्स करायचा घेतला आहे. दोन साचे असतात ते, मी एकदम पातळ साचा घातला इथं. आणि हे बटाटे स्वच्छ धुवून घेतलेत. आणि बघा, आता हे असं आपल्याला हे करून घ्यायचे आहेत, त्याचे सगळे छान असं स्लाईस करून घ्यायचे आहेत. बघा, हे मी आता हे असं करून घेतले ते मी तिन्ही बटाट्याचं करून घेणार आहे. इतके तयार झाले ते तीन बटाट्याचे फक्त पंधरा तयार झाले असे छोटे छोटे छोटे. एकामध्ये पाच सहा तरी मी असं स्लाईस घातलेले होते. आणि हे बघा, असं स्टिक मिळतात बाहेर अवेलेबल, कुठेही मार्केटमध्ये मिळू शकतं. दहा रुपयाला एक असं डबा येतो तो, एक एक ठिकाणी जास्त रेटसुद्धा असू शकेल. बघा, हे असं आपल्याला ट्विस्ट करून घालायचं आहे त्याला, म्हणून त्याला असं पोटॅटो ट्विस्ट म्हटलं गेलेलं आहे. आलटून पालटून असं एक तोंड इकडं एक तोंड इकडं असं त्याचं घालायचं आहे आपल्याला. आणि खूप छान दिसतं हे, तुम्हीसुद्धा नक्की करू, खूप छान होतं. बघा, आता हे असं मी सगळे करून घेते एका पाठोपाठ एक. हे बघा, असं छान सुंदर तयार होतं हे आणि दिसायला पण खूप छान दिसतात. बघा, आता मी हे एवढे तयार करून घेतले आठ, अजून बाकीचे आहेत आठ तयार केलेले आहेत मी. हे आधी तुम्हाला दाखवावं म्हटलं मी. आता हे बाऊल घ्यायचं आहे छोटं आणि बघा तांदळाचं पीठ दोन चमचे आणि कॉर्नफ्लॉवर दोन चमचे आपल्याला घ्यायचं आहे तिथं. बघा, आता मी दोन चमचे घेतले तांदळाचं पीठ. आता हे कॉर्नफ्लॉवर दोन चमचे घ्यायचे आहेत. त्याच्यानं काय होतं, टेक्स्चर छान येतं आणि क्रिस्पीपणा येतो, मऊ अजिबात होत नाही जरासुद्धा आणि तेलकटही होत नाही. तांदळाचं आणि कॉर्नफ्लॉवर हे दोन्ही मिक्स असल्यामुळं काय होतं, एकदम क्रिस्पी होतं, खाताना खूप छान लागतं आणि मुलांना पण खूप आवडतं हे. मग हे सगळं आता व्यवस्थित आपल्याला असं मेल्ट करून घ्यायचं आहे. ते लगेच पातळ होतं, ते बेटर तयार होतं. हे बघा, असं चमच्यानं घालून घ्यायचं आपल्याला किंवा त्यामध्येच ते सोडायचं आहे आणि घालून घ्यायचं आहे. बघा, वन टाईम दोन होतात. जर बाऊल मोठा असेल तर व्यवस्थित सगळं होऊन जातं. आता मी इकडं तेल गरम करायला ठेवलेले. हे बघा, असं आपल्याला तेलात सोडून घ्यायचं आहे. हातावर तेल उडण्याची शक्यता असते, त्यामुळे व्यवस्थित स्टिक धरून सोडायचं आहे आपल्याला तेलामध्ये. बघा, हे फर्स्ट चार सोडलेत मी.
किती छान असं क्रिस्पी मस्त ब्राउनिश कलर यायला लागला आहे त्याला. आणि हे खूप छान होतात भन्नाट असे, तुम्ही सुद्धा करून बघा. आणि जर कोण चॅनलला नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि रेसिपी कशी वाटली ही छोटीशी अशी हे मला नक्की सांगा. अशाच रोज नवीन रेसिपी मी तुमच्यासाठी आणत जाईन. हे बघा किती छान असं खूप क्रंची आणि क्रिस्पी झालेले. आता आपण गार्निशिंग करून घेऊया छान असं. हे बघा असं ठेवून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि तुमच्या चॉईसनुसार ह्याच्यावर तुम्ही मेयोनीज सॉस घालून घ्या किंवा चीज घातलं तरी चालतं. मी चीज घालते, मुलांना चीज खूप आवडतं म्हणून. हे बघा असं व्यवस्थित आपल्याला त्याच्यावर ते गरम असतानाच त्याच्यावर आपण चीज घालायचं, म्हणजे चीज त्याच्यावर मेल्ट होतो, खाताना भन्नाट चव येते मस्त असं. आता ह्याच्यावर मी थोडंसं लाल तिखट असं वरून हातानं फक्त थोडंसंच घालणार आहे आणि चाट मसाला घालून घ्यायचा आहे. त्याच्यानं चव एक युनिक वेगळीच येते. मी इथं मेयोनीज घातलं नाही आहे. हे बघा वाटीतून साईडला असं मी ठेवलेलं आहे सॉस आणि त्याच्यावर गार्निशिंगसाठी थोडंसं घातलेलं आहे. बघा कसला भारी दिसतोय ट्विस्ट असा, बघूनच खूप छान वाटतंय. आणि thank you video बघितल्याबद्दल सर्वांना.